वर्ध्यामध्ये ऑगस्ट क्रांती दिनी सविनय कायदेभंग सत्याग्रह आंदोलन सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. जनसुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ सविनय कायदेभंग आंदोलन सुरू आहे. सविनय कायदेभंग आंदोलनामध्ये तेवीस सामाजिक संघटनांचा सहभाग सुद्धा दिसतोय. तीस तास हे सविनय कायदेभंग आंदोलन सुरू आहे. वर्ध्यातील डॉक्टर आंबेडकर पुतळ्याजवळ सविनय कायदेभंग आंदोलनाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय.
काय सांगाल, कशा प्रकारचे हे आंदोलन आहे?
आपल्या सर्वांवरती गडकरी एक रुपयाची
अ, आज हे आंदोलन आम्ही सकाळी नऊ वाजतापासून सुरू केलं आहे आणि हे आंदोलन एका पायदळ मार्चच्या म- माध्यमातून झालं.
सारे अमेरिकेतले तंत्रज्ञान शास्त्रज्ञ या ठिकाणी आले आणि त्यांनी पाहिलं आपल्या पपया कुठं लागणार आहे, मोठी मोरीमध्ये लागणार आहे, तर आपला ट्रक मुंबईला गेला पाहिजे, त्याच्यासाठी चांगला रस्ता पाहिजे.
जवळपास तीनशे ते चारशे लोक या आंदोलनामध्ये सहभागी होते. जवळपास पाच किलोमीटर गावामध्ये पत्रकं वाटून जनजागृती करत आम्ही या ठिकाणी तीस तास या ठिकाणी आम्ही बसणार आहोत.
त्यांनी डिझाईन आखून दिलं, त्यांनी सर्व जागतिक बँकेचं कर्जही त्यांनी दिलं, आपला एक रुपया लागला नाही.
आणि हा जो एक कायदा ज्याला नक्सल, अर्बन नक्सल आपण म्हणतो, आम्ही सर्व आज त्या कायद्याच्या दृष्टीने नक्षलवादी ठरणार आहोत आणि या स्वतः नक्षलवादी ठरून आम्ही जाहीरपणे या कायद्याला विरोध करतो आहोत.
आणि अशा प्रकारचे नवे रस्ते जे तयार झालेले आहेत या रस्त्यावर साधा सायकल वाला जाऊ शकत नाही. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे.
तुषार भाऊ, काय सांगाल, कशा प्रकारचे आंदोलन आहे?
आणि म्हणून आपण असं सांगतो आहोत की आज या सविनय कायदेभंगाच्या आंदोलनाच्या निमित्ताने या सर्व बाबी आपण इथं लक्षात घातल्या पाहिजे.
ही एका क्रांतीची सुरुवात आहे. ही जे लोकशाही विरोधी सरकार आहे, हे जे असमतावादी सुर- सरकार आहे, ज्यांना आमच्यासारखे जनतेच्या प्रश्नासाठी लढणारे जे हजारो लोक आहे, जे सरकारच्या विरोधात आवाज उचलत असतात, जनतेचा आवाज बुलंद करत असतात, सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या वरती टीका करत असतात, त्यांचा आवाज दाबण्यासाठी सरकारने जे नागरिक सुरक्षा अधिनियम आणलेला आहे, विशेष नागरिक सुरक्षा अधिनियम आणलेला आहे.
गेल्या काही दिवसापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी पाहिलं, बोलून गेले म्हणजे आता सरकारचे लोक सर्व जागेवर आले. लाडकी बहिणीची योजना आमच्या भगिनींना बसल्या पंधराशे रुपये महिन्याचे तिच्या खात्यात आणून टाकणार आहोत, अशा प्रकारचा आदेश महाराष्ट्र सरकारनं काढला.